जिल्ह्यातील काँग्रेसचे तरुण तडफदार आमदार विश्वजित कदम यांच्या नावाची लोकसभा उमेदवार म्हणून जोरदार चर्चा सुरू झाली. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असताना सांगली जिल्ह्यातून दिल्लीपर्यंत आमदार विश्वजित कदम यांच्या नावाची पोचपावती पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे कदम हे लोकसभेची निवडणूक लढविणार की नाही याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र पक्षश्रेष्ठींनी जर लोकसभा उमेदवारीची माळ विश्वजित कदम यांच्याच गळ्यात टाकल्यास परत विधानसभेचा उमेदवार कोण असणार याचीही चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून सांगलीतून लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सध्या संपूर्ण जिल्ह्यात विश्वजित कदम ॲक्टिव्ह असल्याचे काँग्रेसचे दिसत आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठींच्या सांगलीतील उमेदवारीसाठी आतापासून बैठकीस वेग आला आहे. जिल्ह्यात सर्वत्र आमदार विश्वजित कदम हेच लोकसभेसाठी उमेदवार निश्चित होतील अशी चर्चा सुरू आहे. Satyajit Sakat, seven star news, Vita.